जनसंघाची परंपरा आहे. माझे काका जनसंघाचे प्रदेशाध्यक्ष होते. तर मी म्हणजे आता या भागामध्ये ज्या वेळेला साहेबांनी काम चालू केलं असेल, म्हणजे मी आमच्या प्रदेशाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांचा आवर्जून असा उल्लेख करतो की तुमच्या पिढीने जो संघर्ष केला, जो त्रास भोगला आणि त्यांना कदाचित कल्पनाही नसेल याची की राज्यामध्ये सत्ता येईल, केंद्रामध्ये सत्ता येईल. म्हणजे चिरंजीव तर त्यांच्या कर्तृत्वाने आमदार झाले, त्यांचा आशीर्वाद आहे तो भाग वेगळा, पण जे कष्ट, जो प्रवास आणि जे कामामधलं सातत्य, जे संस्कार आहेत त्यांचे, त्यामुळं विक्रांतराव आमदार झाले याचा आम्हाला अभिमान आहे. पण ह्या पिढीने जे काम केलं भाजपचं आणि कुठेही त्यांना असं माहीत नव्हतं की खरंच आपल्याला एवढं यश मिळेल, सत्ता येईल, राज्यात सत्ता येईल. मला असं वाटतं त्यावेळेला जेव्हा केसेस होत असतील किंवा बाकीच्या इतर अडचणी होत असतील, म्हणजे या पिढीत पुढं आम्ही नतमस्तक आहे.
कोणी नव्हतं.
म्हणजे यांनी जो त्रास भोगला त्यामुळं आज आम्ही सत्ताधारी पक्षाचे नेते, प्रवक्ते म्हणून महाराष्ट्रभर मिरवतो. त्याच्यामुळं हा आमच्या पायाचा दगड आहे, आम्ही कधी विसरणार